पूजा होते, तिथं ईश्वराचं वास्तव्य असतं. स्त्री प्रधान असणारी संस्कृती पुरुष सत्ताक संस्कृतीकडे वळत गेलेली. हा सगळा अभ्यासाचा विषय आपण सगळ्यांनी अख्ख्या जगापुढं मांडणं गरजेचं आहे आणि तो कवितेतनं झिरपणं गरजेचं आहे. त्यामुळं भोंगा नावाची कविता मी नंतर घेतो. मला असं वाटतं माझी छोटीशी एक बाई नावाची कविता घेणं सध्या गरजेचं आहे, कारण सरांनी जी कविता सादर केली, जी महिलांचं आयुष्य आहे, सामान्य समाजातल्या प्रत्येक महिलेच्या आयुष्यातला हा जो संघर्ष आहे तो सगळ्यांच्या समोर येणं गरजेचं आहे. तुम्ही फेसबुकवर व्हॉट्सअपवर वाचत असाल, स्त्री पुरुष समानतेच्या बऱ्याचशा गप्पा आपण करत असतो, पण तरी सुद्धा मला तुमच्या कवितेतनं जाणवलं सर, ती स्त्री पुरुष समानता आजही समाजात आपल्याला बघायला मिळत नाही. लहानपणापासून सुरुवातीपासूनच आपल्या डोक्यामध्ये स्त्री आणि पुरुष यांच्यामधला भेद पेरला जातो. तुम्ही मराठी भाषा शिकत असताना पहिलं पान उघडलं की पहिलंच वाक्य काय असते त्याच्यात? बबन अभ्यास कर आणि कमल पाणी भर. बबनला अभ्यास करायला बसवलं आणि त्या कमलला पाणी भरायला पाठवलं. रमेश पाटावर बस आणि कोमल त्याला वाढ. म्हणजे खैरा भांडा फक्त जेवायला बसलेला आहे, इतक्या खोलवर रुजलेला आहे की त्याच्यात सो कॉल स्वतःला वैचारिक समजणारी लोक फेसबुकवर व्हॉट्सअपवर लिहितात की आज महिला दिन आहे, मी तुझ्यात पुरुष शोधतो. कशाले शहाणपणा करतो तू? मी तुझ्यात पुरुष शोधतो, मला तुझ्यात पुरुष दिसतो. अबे तू झंडूबाम आहेस. तिला निसर्गानं जसं, मी परखड बोलणारा माणूस आहे बरं का, स्त्रीला जसं निसर्गानं घडवलं तशी ती श्रेष्ठ आहे आणि पुरुषापेक्षा तसू बरं का होईना जास्त श्रेष्ठ आहे. माझ्या आईला मी विचारलं स्त्री पुरुष समान आहेत का? माई माय काही शिकलेली नाही बरं, तरी ते म्हणे मला स्त्री पुरुष समान असू शकत नाही. अरे म्हटलं मी तर स्त्री पुरुष समान त्याच्या गप्पा मारतो. नाही म्हणे बाबू तसं नाही म्हणे, पुरुष त्याच्या ठिकाणी श्रेष्ठ आहे आणि स्त्री तिच्या ठिकाणी श्रेष्ठ आहे. काही ठिकाणी जर जगण्याचा अभ्यास आपण केला तर पुरुषापेक्षा तसूभर का होईना स्त्री जास्त श्रेष्ठ आहे. का? कारण बाळ जन्माला घालण्याची आणि बाळ जन्माला घालण्याचा अधिकार हा स्त्रीला आहे. नरक यातना सहन करून ज्यावेळेस बाळ जन्माला येतं ते छातीला बिलगलं आणि त्याचे ओठ स्तनपान करायला लागले की होणारा स्वर्गीय आनंद सुद्धा स्त्रीच्या आयुष्यात आहे. पुरुषाच्या आयुष्यात टोकाच्या यातनाही नाहीत आणि टोकाचा आनंदही नाही. ह्यो कोरडाच येतो आणि कोरडाच जातो. या विश्वाच्या जडणघडणीमध्ये, या नवनिर्मितीच्या प्रक्रियेमध्ये पुरुष हा ऍक्सिडेंटल आहे.
सायन्स एवढ्या पुढे गेलेला आहे की येणाऱ्या पाच हजार वर्षानंतर सुद्धा आजच्या एखाद्या माणसाचं बाळ जन्माला घालू शकतो, परंतु काळ कुठला जरी असला तरी सुद्धा बाळाची आई त्या काळात असणं गरजेचं आहे बरं. मी वेगळं बोलतोय थोडंसं. स्त्रियांचं शरीर प्रत्येक महिन्याला नवनिर्मितीची तयारी करत असतं. एवढ्या संकटातनं स्त्रिया जात असतात. अरे सामान्य माणूस किती वेदना सहन करू शकतो? शेवटचं सांगतो, सत्तेचाळीस डेली युनिट इतक्याच वेदना, सामा काटा रुतला की वेदना होतात ना आपल्याला, मोजता येतात त्या. सत्तेचाळीस डेली युनिट इतक्या वेदना सामान्य माणूस सहन करू शकतो, पण ज्यावेळेस एक स्त्री एका बाळाला जन्म देत असते तिला होणाऱ्या वेदना या सत्तावन्न डेली युनिट इतक्या असतात. म्हणजे सामान्य सहनशक्तीच्या पलीकडे जाऊन एका बाळाला जन्म देणारी स्त्री असते. तुमच्या गावात स्मशानभूमी असेल, अख्खा माणूस जळतो त्याच्यात, काय जळत नाही. माणसाची हाडं, माणसाच्या अस्थी, आणि सायन्स सांगतं माणसाच्या हाडांची निर्मिती कशी होते. आईच्या गर्भात बाळ असताना आईच्या दुधापासनं बाळाच्या हाडांची निर्मिती होत असते. म्हणजे ती चिता सुद्धा म्हणत असेल, अरे छोटी मोठी प्रत्येक गोष्ट जाळण्याची ताकद माझ्यात आहे, पण आईचं दूध जाळण्याची ताकद अजूनपर्यंत माझ्यात आली नाही. हे स्त्रीचं श्रेष्ठत्व असतं. तुम्ही सगळेजण आपापल्या हृदयावर हात ठेवा. हृदय चालू आहे ना आपलं? बंद आहे का कोणाचं? चालू आहे ना? हे चालू कधी बंद म्हणजे माणूस संपला. हे चालू कधी झाला प्रश्न पडला का तुम्हाला? आईच्या गर्भात बाळ असताना ज्यावेळेस ते सात महिन्याचं होतं, त्याचं हृदय परिपूर्ण डेव्हलप होते, ते चालू करण्याची गरज आहे. ते चालू करण्यासाठी आईच्या हृदयाच्या सायनोहेट्रिकल नोडकडनं त्या बाळाच्या हृदयाच्या सायनोहेट्रिकल नोडला एक पल्स म्हणजे एक ठोका दिला जातो. त्यावेळेस ते हृदय चालू होते, परत कधी बंद पडत नाही. ज्या दिवशी ते हृदय बंद पडलं माणूस जिवंत राहत नाही. म्हणजे जरी आमचा जन्म निसर्गानं आईच्या गर्भात दिला असला तरी सुद्धा आम्हाला जगण्यासाठी लागणारा पहिला ठोका हा आईच्या गर्भातनं उधार घ्यावा लागतो. हे स्त्रीचं श्रेष्ठत्व आहे, हे स्त्रीचं कर्तृत्व आहे. कवितेचं शीर्षक आहे बाई. मुक्त छंदातली छोटीशी कविता आहे, मी फार कमी ठिकाणी सादर करतो, पण ते तुमच्या समोर सादर करणं फार मला गरजेचं वाटतं. नवीन नाती जोडताना कवितेचं शीर्षक आहे बाई. काळजाचे कान करून ऐका बरं का, सगळे कवी कवयित्री सुद्धा. नवीन नाती जोडताना पोरी लक्षात ठेव, खूप खोल असते भावनेची खाई. त्यानं म्हटलं ताई, म्हणून डोळ्यातली बाई त्याच्या जाईलच असं नाही. नवीन नाती जोडताना पोरी लक्षात ठेव, खूप खोल असते भावनेची खाई. त्यानं म्हटलं ताई, म्हणून डोळ्यातली बाई त्याच्या जाईलच असं नाही.
आज तुझ्या स्वातंत्र्यासाठी माझ्याही शुभेच्छांचा स्वीकार कर. हा, पण मी तुला आई किंवा ताई म्हणणार नाही. मी तुला आई किंवा ताई म्हणणार नाही, कारण कोरडी बंधनं स्वतःवर लादायला मला आवडत नाही. आणि मुळात तुझ्यातली बाई मी सांभाळू शकतो आई किंवा ताई या लेबल शिवाय सुद्धा. तुझ्यातली बाई मी सांभाळू शकतो आई किंवा ताई या लेबल शिवाय सुद्धा. हा कधी कधी अस्वस्थ उतावीळ व्हायला धजावू शकतो हाडामासाचा सांगाडा तुझ्यातली मादी बघून. कधी कधी अस्वस्थ उतावीळ व्हायला धजावू शकतो शकतो हाडामासाचा सांगाडा तुझ्यातली मादी बघून. म्हणून काय झालं, वासनेच्या उंदराला माझ्या नीतिमत्तेचा डोंगर पोखरणं शक्य नाही, कदापि शक्य नाही. हा समाज हल्ली तुझं स्वतंत्र अस्तित्व मान्य करायला लागला नाही का? हा समाज हल्ली तुझं स्वतंत्र अस्तित्व मान्य करायला लागला, पण तुझ्या स्वातंत्र्याच्या चाव्या तू या खुळचट समाजाच्या हाती द्याव्या हे मला आवडलं नाही. माझा नवरा मला नोकरी करू देतो, माझा नवरा मला फ्रेंड्स जपू देतो, माझा नवरा मला माझं स्वातंत्र्य देतो. माझा प्रश्न असा आहे, तुम्हाला तुमचं स्वातंत्र्य देणारा तो जहागीरदार कोण? बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतर कुठल्या गोष्टीसाठी केलं त्याचं उत्तर येत आहे बरं का. सगळे धर्म म्हटले आम्ही तुम्हाला आदर देऊ, हिंदू धर्म म्हटला आम्ही तुम्हाला आदर देऊ. बाबासाहेब म्हटले तुम्ही आम्हाला आमचा आदर देणारे जहागीरदार कोण? फार महत्वाचा विषय आहे बरं का. हा समाज हल्ली तुझं स्वतंत्र अस्तित्व मान्य करायला लागला, पण तुझ्या स्वातंत्र्याच्या चाव्या तू या खुळचट समाजाच्या हाती द्याव्या हे मला आवडलं नाही. जात्यावर दळण दळताना ओठावर गाणी आणि छातीला पिणारं बाळ जुना झाला ना काळ. जात्यावर दळण दळताना ओठावर गाणी आणि छातीला पिणारं बाळ जुना झाला ना काळ. पण मग लॅपटॉपवर काम करत करत कानात हेडफोन टाकून बाळ पाजण्याची कला किती सहज आत्मसात झाली तुला. कानात हेडफोन टाकून बाळ पाजण्याची कला किती सहज आत्मसात झाली तुला. कधी कधी मला राग येतो, चीड येते, दुःख होतं. जेव्हा जेव्हा पुरुषांची वस्त्रे परिधान करून तू उभी असतेस या तथाकथित समाजापुढे स्वतःमधलं पुरुषत्व सिद्ध करण्यासाठी, माफ कर बाई, पण मी तुझ्यात पुरुष शोधत नाही. माफ कर बाई, पण मी तुझ्यात पुरुष शोधत नाही. कारण नाल्या गटारी या सभ्य नगराची घाण, नाल्या गटारी या सभ्य नगराची घाण, परंपरेनं धर्मग्रंथांनी केलेला अपमान, सगळं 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 स्वतःमध्ये सामावून घेऊन सुद्धा नदीसारखं नितळ निखळ खळाळणार दर महिन्याचं तुझं बाईपण आणि हिमालयाच्या उंचीचं आईपण मला नजरअंदाज करता येत नाही, मला नजरअंदाज करता येत नाही, मला नजरअंदाज करता येत नाही. धन्यवाद.